Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
लोकभावनेचा विचार करून सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे: माजी मंत्री सदाभाऊ खोत. बीड, परळी येथे बिहारलाही लाजवील असा गुंडागिरीचा भस्मासूर माजला आहे. संतोष देशमुख यांची हत्या हे हिमनगाचे एक टोक आहे. असे अनेक संतोष यापूर्वी परळीच्या भूमीत गाडले आहेत. हत्याकांडातील अटक आरोपींना ठेचून काढून जाहीरपणे फाशीची लोकशिक्षा दिली पाहिजे, अशी समस्त महाराष्ट्राची लोकभावना झाली आहे. तसेच अटक आरोपींच्या सूत्रधारास लवकरात लवकर शोधून काढून कोण कितीही मोठा पदस्थ असेल तर त्याच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारवाई करावी, असे मत रयत क्रांती संघटनेचे संस्थापक माजी कृषी राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस योग्य पद्धतीने हत्याकांडाच्या तपासावर नियंत्रण ठेवले असले बद्दलची खात्री देऊन संतोष देशमुख हत्याकांडमधील आरोपींच्या गळ्याला मृत्यूदंडाचा फास आवळेपर्यंत या गुन्ह्याच्या पाठपुराव्याची रग आणि धग तेवत ठेवून दिवंगत सरपंच संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत झटण्याचे योगदान द्यावे, असे आवाहन माजी मंत्री आमदार सुरेश धस यांनी सरपंच परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना केले. स्वर्गीय संतोष देशमुख हत्याकांडाच्या कारवाईसाठी सरपंच परिषद प्रदेश अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांच्या नेतृत्वाखाली समस्त महाराष्ट्रातील परिषदेचे पदाधिकारी यांचे आझाद मैदान मुंबई येथे आयोजित केलेल्या एक दिवसीय धरणे आंदोलन दरम्यान ते बोलत होते. यावेळी राज्यभरातून आलेल्या सरपंच परिषदेच्या अधिकाऱ्यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टीची एकमुखी मागणी केली. या धरणे आंदोलनासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील उपस्थित असलेल्या सरपंच परिषदेचे पदाधिकारी प्रदेश सरचिटणीस राजाराम पोतनीस, राज्य विश्वस्त शिवाजी मोरे, जिल्हाध्यक्ष जी एम पाटील, जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट दयानंद पाटील नंद्याळकर यांनी ही माहिती कोल्हापूर येथे प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. या धरणे आंदोलनासाठी नेताजी पाटील, अभिजित पाटील, युवराज पाटील, दीपक कुंभार, प्रभाकर पाटील, पंढरीनाथ भोपळे, लहू वाकर, कृष्णात बुरटे, बी एम पाटील, दीपक अंगज, मोहन पाटील, संभाजी पाटील, बाजीराव चौगुले, बबन कदम, तानाजी पवार, रमेश सावंत, सुनील बोराडे, बंडेराव सूर्यवंशी, समाधान म्हातुगडे, डॉक्टर डी जी गुरव, महादेव दिवेकर, वसंत चाळके, प्रल्हाद पाटील, युवराज पवार, सदाशिव भांदिगरे, संभाजी केळ केरळकर, के डी पाटील, रणजित पाटील, प्रवीण पाटील, शहाजी पाटील, सागर पाटील, खंडू निवळ यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावचे सरपंच उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशीहून यशवंत पाटील. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.